Gondwana Express मधील विसरलेली पिशवी आणि त्यातून उघड झालं गांजा तस्करीचं आंतरराज्यीय जाळं. नागपूरच्या सरकारी रेल्वे पोलिसांनी GRP ओडिसामधील कोरापुट येथून एक गांजा तस्कर अटक केला असता, जो गेल्या महिन्यात गोंडवाना एक्स्प्रेसमध्ये आठ दशांश पाच किलो गांजा सोडून पळाला होता. ही कारवाई कशी झाली आणि आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कोणती यंत्रणा वापरली?
अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस Gondwana Express एक दोन चार शून्य नऊ ची नियमित तपासणी सुरू होती. Nagpur GRP ला एका सामान्य कोचमध्ये एक विसरलेली निळी पिशवी सापडली. पिशवी उघडल्यावर आढळले आठ दशांश पाचशे पन्नास किलो गांजा, ज्याची बाजारात किंमत आहे सुमारे एक दशांश अठ्ठावीस लाख रुपये. आणि विशेष बाब म्हणजे त्याच पिशवीत एक साधा मोबाईल फोनही आढळला. GRP या टीमने लगेचच सीडीआर, एसडीआर आणि लोकेशन ट्रॅकिंगद्वारे आरोपीचा माग काढायला सुरुवात केली. शोध लागला कोरापुट, ओडिसामधील एकोणपन्नास वर्षीय कृष्ण वीर प्रकाश शर्मा या व्यक्तीकडे. जीआरपीचं विशेष पथक कोरापुटमध्ये पाठवलं गेलं आणि आरोपीला अटक करण्यात आली. चौकशीत शर्माने कबुली दिली की गोंडवाना एक्सप्रेसचा वापर गांजा वाहतुकीसाठी केला जात असे. ही कारवाई एस पी मंगेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त S P Dattaram Rathod, S D P O Pandurang Sonawane आणि प्रभारी गौरव गावंडे यांच्या देखरेखीखाली पार पडली. अटक करणाऱ्या टीममध्ये एपीआय नीलम डोंगरे व त्यांच्या सहकाऱ्यांचा मोठा वाटा होता. GRP आता राज्यांमध्ये गांजा तस्करीसाठी रेल्वेचा वापर करणाऱ्या मोठ्या नेटवर्कवर लक्ष केंद्रित करत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.